हाय मित्रांनो, नमस्कार. तर बघा, आता आलोय आपण शिळगावच्या रानामध्ये. इकडं आपलं पिंक तैवानचा प्लॉट आहे. ते म्हणसाल तिकडे शेडचं काय काम चालू आहे? तर मित्रांनो, आपला हा फार्म हाऊस आहे छोटासा. काय झालं होतं, आता पेरू जर तोडायचं म्हणलं तर ऊन वारा पाऊस झेलावं लागतंय आपल्याला, म्हणजे निसर्ग शेवटी. आणि आपल्याला इथं इतक्या लांब आपली शेती होती, त्याच्यामुळे आपल्याला थोडासा आडुसा करायचा होता. आणि आडुसा म्हणजे काढलेला माल कसं आता वारा ऊन पाऊस पाऊस आला म्हणजे थोडीशी आपदा व्हायची ना आपली. हा, मग त्याच्यामुळे आपण इथं थोडं शेडचं काम चालू केलेलं आहे. आता शेडचं काम आत्ता ज्येष्ठ पूर्ण झालेलं आहे बघा. आणि आता अवतार तर खूप खराब झालेला आहे. सकाळी घर सोडलं आहे कधी. तर आपला हा शेळगावमधला पिंक तैवानचा प्लॉट आहे बघा. नो पिंक तैवान हायलय हायवान तुम्हाला पहिल्यापासून मी सांगतच आलेलो आहे. ही आपली मित्रांनो साधारण 6 ते 6.5 वर्षाची बाग आहे बघा. तर सुरुवातीला आपण इथं लावला होता. तर एवढ्या आता इतका फम बसलेला आहे मित्रांनो की सांगत तेवढं कमीच आहे. आता ह्या झाडावरती 350-400 फम बसलेला आहे. झाडाची क्वालिटी बघा तुम्ही, कसं वाटतंय काम. आणि मित्रांनो, इकडं आपण एक थोडंसं छोटंसं फार्म हाऊस तुम्हाला आता मी सांगितलं की बांधलेलं आहे. खूप दिवसापूर्वी आपण शेड मारलं होतं, पण आत्ता आज त्याचं काम आपण पूर्ण केलेलं आहे. बघा, हे आपला शेडच्या पुढचा पिंक तैवान आहे. थोडीशी जागा शिल्लक होती इथं, तर अशा पद्धतीने लावलेला होता आपण. थोडासा जागा शिल्लक होती म्हटल्यानंतर बघा कसा छान असा बसला आहे रोडच्या कडेला रान आहे. बघा कसा मस्त असा फोम बिम बसलेला आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं थांबतो आता. सगळं काम टाकाटक झालं. खोलीचं बघा तुम्हाला दिसतं, इकडे 10 बाय 10ची खोली काढली. इकडे माल भरण्यासाठी थोडंसं शेड उतरवलेलं आहे. तसं कसं वाटतंय बघा.
जर आपला 100% पिंक तैवानचा प्लॉट जर आवडला असेल तर, 100% आवडला असेल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा आपल्या शेतकरी जोडीला. चालतंय मग.